नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी स्टाफ नर्स किंवा नर्स मिडवाईफ जे पद आहे त्या पदासाठी किंवा त्या लेखी परीक्षेमध्ये येणारी असे संभाव्य परीक्षेत रिपीट होणारे तांत्रिक प्रश्न या ठिकाणी आज आपण पाहत आहोत, अगदी विश्लेषणासहित पाहत आहोत. होणाऱ्या परीक्षेमध्ये तांत्रिक हा एक सब्जेक्ट असा आहे, यामुळे यावर जेवढे जास्त आपले विश्लेषण होईल तेवढे महत्त्वाचे होईल. या व्हिडिओमध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, जी आता नागपूर महानगरपालिकेचे पेपर झालेले त्याचे सुद्धा प्रश्न आपण यामध्ये ॲड केलेले आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जे कोणी चॅनलवर नवीन असेल किंवा पहिल्यांदा आले असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर त्याला एक लाईक नक्की करा. आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ शेअर करत चला. तरी जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे तो, गर्भवती मातांमध्ये बद्धकोष्ठतेचे प्रमुख कारण डॅश डॅश आहे. ज्या गर्भवती माता असतात ना त्यांच्यामध्ये जे तुम्हाला पर्याय दिलेले हे सगळेच आहे. काय हे जे आहे अन्नाचं कमी सेवन किंवा अन्नाचे सेवन, लोह पूरक आहार, त्यानंतर गर्भाशयाचा आकार वाढल्या कारणाने सुद्धा काय होतं, बद्धकोष्ठता येते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, प्रोजेस्टेरॉन, म्हणजे पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. किंवा हार्मोनमधील बदल, त्याच्यामुळे सुद्धा काय होतं, बद्धकोष्ठता निर्माण होते, हे लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. हायड्रोजन सिलेंडर हा डॅश डॅश रंगाचा असतो. बघा, निळा, पांढरा, लाल, पिवळा. हायड्रोजनचा जो सिलेंडर आहे हा कोणत्या रंगाचा असतो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. तो जवळपास कोणत्या रंगाचा असतो मग, तर तो असतो पहा पर्याय नंबर क, लाल रंगाचा असतो. म्हणजे पूर्ण हा काय हायड्रोजनचा सिलेंडर लाल रंगाचा असतो. तुम्हाला एक स्पेशल सांगतो, जो काही ऑक्सिजनचा सिलेंडर असतो ना तो परिपूर्ण काळ्या रंगाचा असतो. ऑक्सिजनचा सिलेंडर आहे तो परिपूर्ण काळ्या रंगाचा असतो आणि त्याचा जो गळा असतो ना तो म्हणजे काय, गळ्याभोवती पांढऱ्या रंगाचा एक पट्टा असतो आणि सिलेंडरचा पूर्ण भाग कसा असतो, काळा असतो आणि गळ्याला पांढरा असतो, हे लक्षात ठेवा. आणि निळ्या रंगाचा जो आहे तो ऑर्गन, म्हणजे ऑर्गनचा जो काही वायू असतो ना तर त्याच्या वायूचा हा जो सिलेंडर आहे त्याचा कलर कसा असतो? निळा असतो. आणि याचा यूज म्हणजे याचा उपयोग कुठं होतो तर लॅबोरेटरीमध्ये याचा यूज केला जातो. मेडिकल भाषेमध्ये थोडंफार तुमच्या लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मूतखड्याचा नाश करण्यासाठी कोणत्या उपचार पद्धतीचा वापर केला जातो? चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला निवडायचे. मूतखड्याचा नाश करण्यासाठी कोणत्या उपचार पद्धतीचा वापर केला जातो? विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा प्रयत्न करत चला. आणि एखादा प्रश्न माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. बघा पर्यायामध्ये काय दिलेले तुम्हाला, लिथोट्रिप्सी, केमोथेरपी, त्यानंतर स्टेनॉलॉजी, कॅरेक्टर असे चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले. प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे की मूतखड्याचा नाश करण्यासाठी कोणत्या उपचार पद्धतीचा वापर केला जातो? तर मूतखड्याचा नाश करण्यासाठी लिथोट्रिप्सी, लिथोट्रिप्सी नावाची जी उपचार पद्धती वापरली जाते. केमोथेरपी हे जे आहे ते कर्करोगाचं निदान करण्यासाठी वापरलं जातं किंवा या केमोथेरपीमध्ये कर्करोगाचा नायनाट करण्यासाठी कोणतं औषध वापरलं जातं असं म्हटलं तर लक्षात ठेवा कोणतं, सायटोटॉक्सिक, सायटोटॉक्सिक नावाचं औषध त्या ठिकाणी वापरलं जातं. हे काही महत्त्वाचे पॉईंट आहेत, ते तुम्हाला माहीत असणं आवश्यक आहे. आणि आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि अशा पद्धतीचे एम सी क्यू आहेत, असं नाही की फक्त याच एक्झामलाच तुम्हाला कामं येतील, सगळ्याच महानगरपालिकेच्या ज्या जागा निघणार आहेत सगळ्यांसाठी हे प्रश्न तुम्हाला काय उपयोगी पडणार आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. अठरा महिन्याच्या बालकास जीवनसत्व अ ची किती मात्रा दिली जाते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आहेत आणि योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. बघा पर्यायामध्ये काय दिलं तुम्हाला, दोन लक्ष आयु, एक लक्ष आयु, वीस हजार आयु किंवा पन्नास हजार आयु. तर ते जे आहे ते काय आहे, दोन लक्ष आयु. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर राहील. आयु म्हणजे काय, इंटरनॅशनल युनिट आहे, लक्षात ठेवा. आयु काय आहे, इंटरनॅशनल युनिट आहे. असे छोटे छोटे गोष्टीसुद्धा काय आहे तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे. आता अशी काही वेगवेगळी जीवनसत्व असतात की जे तुम्हाला प्रति म्हणजे दररोज मिळणं आवश्यक असतं, तरच तुमचा काय विकास परिपूर्ण होत असतो. आता बघा अजीवनसत्व जे आहे सर्वसामान्य माणसाच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर हे किती लागतं, नऊशे मिलीग्रॅम पुरुषाला लागतं आणि सातशे मिलीग्रॅम जे आहे ते स्त्रीला लागतं, लक्षात असू द्या. आणि बच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर बचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे आठ प्रकार आहेत. तर त्याचं काय करा, त्यांच्या अभावामुळे होणारे रोग आणि त्यांची सायंटिफिक नावं जे आहेत ते लक्षात ठेवा. तसंच जे प्रश्नामध्ये आलेले आहेत ते मी तुम्हाला निदर्शनास आणून देतो. क जीवनसत्व जे आहे ते कॉमन आहे, ते स्त्री आणि पुरुष या दोघांनाही काय सारखं म्हणजे जवळपास पंच्याहत्तर मिलीग्रॅम एवढं लागतं. त्याचबरोबर जर डचा जर विचार केला तर ड जे आहे ते डची मात्रा जवळपास सहाशे आयु. आयु म्हणजे काय आत्ताच तुम्हाला मी सांगितलेलं आहे. परत अजून सहा जीवनसत्व आहेत ई आणि के. केच्या बाबतीत सांगायला गेलं तर एकशे वीस एम सी जी म्हणजे मायक्रोग्राम लक्षात असू द्या. आणि त्यानंतर राहिला प्रश्न ए जीवनसत्व, तो हा जो आहे तो पंधरा एम जी एवढं लागतं, हे लक्षात ठेवा. आणि काही डाऊट असतील तर कळवत जा. त्यातले त्यात माझ्या बोलण्याकडे लक्ष असू द्या, कारण खूप सारी माहिती आपण कव्हर करत असतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गुडघ्याचा आणि कोपराचा सांधा हा कोणत्या प्रकारचा आहे? तर गुडघ्याचा आणि कोपराचा जो आहे तो काय बिजागरीच्या सांध्यामध्ये वळतो किंवा सांध्याचे जे काही प्रकार आहेत ते तुम्हाला लक्षात असू द्या. आता याच्यामध्ये एक प्रकार स्नेहल नावाचं काय असतं, द्रव्य असतं, म्हणजे जे काही घर्षण होऊ देत नाही. तसेच आपली जी बोटे असतात त्यामध्ये सुद्धा हा सांधा असतो. त्यासोबत उखळीचा सांधा जो आहे तो आपलं कुठं खांदा म्हणजे खांद्यामध्ये आढळतो. त्यानंतर राहिला प्रश्न सरकता सांधा. मग सरकता सांधा जो आहे तो मनगट, या मनगटाच्या ठिकाणी काय आहे तो सरकता सांधा असतो. आणि पायाचा जो काही घोटा असतो त्या ठिकाणी तो असतो. त्यानंतर खिळीचा सांधा कुठे असतो ते तुम्ही मला काय करा कमेंटमध्ये कळवा. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. त्वचेवर पुरळ उठणे ही महत्त्वाची डायडॅश रोगाची कारणं आहेत. त्वचेवर पुरळ उठणे ही महत्त्वाची डायडॅश रोगाची कारणे आहेत. तर कोणत्या रोगाची कारणे आहेत बघा, क्षयरोग, एड्स, गोवर, धनुर्वात सर्वांच्या लक्षात आलं असेल. खूप सोपा प्रश्न आहे. हे जे पुरळ त्वचेवर पुरळ उठणे हे गोवर या रोगाचं काय कारण आहे. काय गोवर कशामुळे होतो? पॅरामेक्सो विषाणू, हे आपण काय मागं सांगितलेलं आहे. क्षयरोग सर्वांना माहीत आहे, त्याला टी बी आपण म्हणतो. त्यानंतर एड्स, तर याच्यावर एक महत्त्वाचा प्रश्न येतो, एड्स दिन हा कधी साजरा केला जातो? तर ते पण लक्षात असू द्या, एक डिसेंबर. एक डिसेंबर रोजी काय आहे एड्स दिन साजरा केला जातो, हे लक्षात ठेवा. आणि धनुर्वात जे आहे ते काय आहे एकटेटे प्रकारचं आहे.
त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तसेच पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा. व्हिडिओ आवडत असेल तर तो त्याला लाईक नक्की करत चला आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये जे परीक्षा देणार आहेत त्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करत चला, कारण त्यांनासुद्धा या प्रश्न उत्तराची काय होईल, उपयोग होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे बघा, रक्तातील सोडियमची सामान्यतः पातळी किती असते? मग जी जी पातळी असते ती जवळपास किती असते? एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस प्रति मिलीलिटर, एकशे पस्तीस ते एकशे पंचेचाळीस प्रति मिलीलिटर एवढ्या प्रमाणात असतं. नोट डाऊन करून घ्या. आणि अजून एक सांगायला गेलो तर जेव्हा हे जे आहे एकशे पस्तीसपेक्षा कमी प्रमाण जर असेल सोडियमच्या रक्तामध्ये तर त्याला एक संकल्पना आहे, ती लक्षात असू द्या, तिला म्हणतात हायपोनोट्रामिया. हायपोनोट्रामिया नावाची संकल्पना आहे. आणि जेव्हा एकशे पंचेचाळीसपेक्षा जास्त होतं, म्हणजे एकशे पंचेचाळीसपेक्षा जेव्हा जास्त होतं तेव्हा त्याला हायपरनेट्रेमिया नावाने ओळखलं जातं. लक्षात ठेवा, हे परत परत म्हणजे काय सांगायची आवश्यकता भासू नये. आणि हे सगळं डोक्यात फिट करून घ्या, पाठच असू द्या, दररोज याच्यावर रिव्हिजन करत चला. पुढचा प्रश्न आपण बघूया. नवजात बाळाला गरम दिव्याखाली ठेवले जाते, कारण काय? तर त्याच्या डोळ्याचं संरक्षण करण्यासाठी ठेवलं जातं, किंवा जे काही त्या नवजात बाळकाला जर कावीळ झाला तर कावीळ म्हणजे काय, तर एक पिवळसर येतं. पिवळसर म्हणजे कुठं कुठं आपली जी काही त्वचा असते त्याच्यावर येतं आणि तसं डोळ्याच्या पापुद्र्यावर सुद्धा येतं, त्याच्यापासून संरक्षण व्हावं. आणि अजून एक सांगतो, हे जे पिवळसर असतं ना, कशामुळं आपलं शरीर किंवा त्वचा असते ते कशामुळे होते, तर बिलीरुबिन नावाचं एक प्रकारचं काय रसायन असतं त्या कावीळमध्ये किंवा जे काही पिवळसर दिसते ते त्याच्यामध्ये उपलब्ध असतं, हे प्रमाण असतं, त्यामुळे ती त्वचा पिवळसर होते आणि त्याला आपण कावीळ झाला असं म्हणतो. मग त्याच्यापासून संरक्षण व्हावं म्हणून त्याला काय त्या नवजात बाळकाला गरम दिव्याखाली ठेवलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. मॅन्सोनिया डासामुळे होणारा सामान्य आजार कोणता आहे? मॅन्सोनिया डासामुळे होणारा सामान्य आजार कोणता आहे? बघा, चार पर्याय तुमच्या समोर दिलेले, डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया, हत्तीरोग. हे जे मॅन्सोनिया डास आहे याच्यामुळे कोणता आजार होतो असं तुम्हाला विचारलेलं आहे.
बघा, मॅन्सुनी हा जो डास असतो ह्याच्या चावण्यामुळे कोणता सामान्य आजार होतो? तर तो म्हणजे हत्ती रोग नावाचा जो आजार आहे तो होतो. लक्षात असू द्या, कोणता? पर्याय नंबर ड, हत्ती रोग नावाचा आजार. पुढला कन्सेप्ट पाहूया आपण, कोणता? ब नंबरचा मलेरिया. मलेरिया मलेरिया नावाचा सर्वांना माहीत असेल काय, जी ॲनाफिलिस नावाची मादी डास असते तिच्या चावण्यामुळे काय हा आजार होतो. कोणता? मलेरिया, ॲनाफिलिस नावाची मादी डास. आता पाहूया डेंग्यू. डेंग्यूच्या बाबतीत सर्वांना माहीत असेल, इडिस इजिप्ती या डासामुळे डेंग्यू नावाचा आजार होतो. आणि चिकनगुन्यासुद्धा कशामुळे होतो? तर इडिस इजिप्ती या डासामुळेच चिकनगुन्यासुद्धा होतो. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कांजण्या हा रोग डॅश विषाणूमुळे होतो. कांजण्या नावाचा जो काही रोग आहे व्हेरिसेल जोस्टर विषाणू याच्यामुळे होतो. हा जो प्रश्न आहे तो नागपूर मनपाला आलेला आहे, नागपूर म्युनिसिपल कॉर्पोरेशन. पॅरामिक्स विषाणू पर्याय नंबर दोन याला जर पाहायला गेलं तर जो काही गोवर नावाचा रोग आहे ना तो या विषाणूमुळे होतो. त्यानंतर गोवर म्हणजे काय, तर श्वसन मार्गावर सर्वात अगोदर संक्रमित होत असतो. त्यानंतर जर पुढं पाहायला गेलं तर हे हेरपेस सिम्प्लेक्स विषाणू जो आहे ते जवळपास अल्सर किंवा जे काही तुमच्या शरीरावर फोड वगैरे होतात तर त्याच्यामुळे म्हणजे या विषाणूमुळे होतात, किंवा याला नागिन विषाणूसुद्धा म्हटलं जातं, हेही लक्षात ठेवा. आणि हा जो आहे कोणता व्हेरिओला विषाणू, ऑप्शन नंबर चार, याच्यामुळे काय चेचक. चेचक म्हणजे काय, तर चेचक म्हणजे देवी नावाचा जो रोग आहे, लक्षात असू द्या. परत या देवी नावाच्या रोगावर लशीचा शोध कोणी लावला? एडवर्ड जेन्नर यांनी लावलेला आहे. हे सुद्धा काय करा, लक्षात ठेवा. हे सर्व तुम्हाला डिटेलमध्ये का सांगतो की जर एखादा प्रश्न आपल्याला आलाच तर तो तुमचा चुकू नये म्हणून त्यासाठी सर्व व्यवस्थित लिहून घ्या. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. बघा, खूप सारे काही विद्यार्थी आहे ते काय करतात, सबस्क्राईब न करता व्हिडिओवर येतात, व्हिडिओ पाहतात, कमेंट करतात, परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे दुसऱ्या वेळेस हा व्हिडिओ भेटेल की नाही हे तुम्हाला सांगता येत नाही, म्हणून सांगतोय की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गर्भाशयाच्या शरीराच्या आणि गर्भाशयातील ग्रीवेच्या दरम्यान असलेल्या भागाला काय म्हणतात? पर्याय तुम्हाला दिलेले, योग्य उत्तर तुम्हाला ओळखायचे. गृहिका, डगलसची पिशवी, पिंड, संयोजक.
तर त्याला संयोजक म्हणतात. काय? पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं जे काही तुमची गायनॉकॉलॉजीचे जे प्रश्न आहेत ते सगळं करून घ्या. त्याच्यावर तुम्हाला चार ते पाच प्रश्न दिसतील, कारण तुम्हाला ओव्हरऑल साठ प्रश्न आहेत हे लक्षात ठेवा. जे मी तुम्हाला सांगतो ते फॉलो करा. पुढचा प्रश्न आपण बघूया. आग विझवण्यासाठी त्यात कोणता वायू असतो? पर्याय पहा काय आहे? ऑक्सिजन आहे, कार्बन डायऑक्साईड आहे, हायड्रोजन आहे, नायट्रोजन आहे. आग विझवण्यासाठी किंवा जो काही सिलेंडर असतो ज्याला आपण अग्निशामक म्हणतो, तर त्या सिलेंडरमध्ये कोणता वायू असतो? तर त्यामध्ये असतो बघा पर्याय नंबर ब, कार्बन डायऑक्साईड हा वायू त्या ठिकाणी भरलेला असतो. ऑक्सिजन हा जो आहे तो काय आहे? ज्वलनास मदत करणारा, म्हणजे आगीला मदत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर हा व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. आपण अशा प्रकारचे दुसरे पण व्हिडिओ घेऊन येणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ चांगला आवडला असेल तर याला चांगला प्रतिसाद द्या. प्रतिसाद चांगला भेटला तर आपण पुढील महत्त्वाचे नवी मुंबई म्युनिसिपल कॉर्पोरेशन संदर्भात दुसरे इम्पोर्ट पण व्हिडिओ घेऊन येऊ. जर तुमचा प्रतिसाद चांगला भेटला तर महत्त्वाचे प्रश्न आहेत, जे कोणी जी एन एम बंधू भगिनी असतील त्यांनी पूर्ण व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यांनी नवी मुंबई न-, महानगरपालिकेचा फॉर्म भरला असेल त्यांना शेअर करा, जेणेकरून त्यांना पण या प्रश्नाचा फायदा होऊ शकतो. असेच व्हिडिओ आपण अपडेट करत राहू. चॅनलला तुम्ही अपडेट करत जा, चॅनलवर येत राहा, चॅनलचे व्हिडिओ पाहत राहा. असेच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत राहतील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.